नमस्कार सर्वांना. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा म्हणाले होते की या देशातल्या नेत्यांवर माझा विश्वास नाही, एक वेळ सगळेजण आपला रस्ता चुकतील, पण या देशातील जनता मात्र भारताच्या राजकारणाला नवीन आयाम देत राहील. मुळात आंबेडकरांचं असं म्हणण्यापाठीमागं दोन मुद्दे स्पष्ट होतात. एक म्हणजे भारताच्या जनतेची असणारी सजगता आणि दुसरी गोष्ट त्या सजग जनतेनं केलेलं मतदान. आता सध्या सगळीकडे सार्वत्रिक निवडणुका आलेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये एक मतदार म्हणून आपली भूमिका काय असावी, अगदी याच आशयाची कविता आपल्या समोर मांडण्यासाठी उभी आहे. नमस्कार, मी प्रियांका चैतन्य रणपिसे कंठे आपल्या समोर कविता मांडतेय. मतदार राजा एकदा तरी उघड्या डोळ्यांनी मतदान करून बघ. ते अडकवतील तुला भावनिक अस्मितेच्या मृगजळात आणि वेधतील तुझं लक्ष मतं मिळवण्यासाठी त्यांना हव्या त्या मुद्द्यांकडं. पण तू मात्र या साऱ्यांच्या पलीकडे जाऊन एकदा सारासार विचार करून बघ. लोकशाहीचं भविष्य असणाऱ्या मतदार राजा एकदा उघड्या डोळ्यांनी मतदान करून बघ. ते राबवतील हजार प्रकल्प आणि अनेक उद्योगधंदे. उद्योगधंद्याच्या धुरांच्या त्या अस्पष्ट धुरामध्ये विकास झाला असं सिद्धही करायला लागतील. पण तू मात्र दुरून डोंगर साजरे या उक्तीप्रमाणे तो धूर बाजूला सारत खरंच विकास झालाय का एकदा निरखून बघ. लोकशाहीचं भविष्य असणाऱ्या मतदार राजा एकदा उघड्या डोळ्यांनी मतदान करून बघ. ते देतील तुला घरदार, अन्नधान्य आणि ते शिजवायसाठी मोफत शेगड्या आणि इंधन. एकीकडे हे सगळं देऊन स्वतःला श्रेष्ठ बनवून, तर दुसरीकडं तेल, इंधन, महागाई यांसारख्या गोष्टी वाढवून घेतील तुझ्याच खिशातून पैसे आणि ठेवतील तुझ्या हातामध्ये 2 रुपये उरवून. खरंच हे असं होतंय का याचा एकदा अभ्यासपूर्ण विचार करून बघ. लोकशाहीचं भविष्य असणाऱ्या मतदार राजा एकदा उघड्या डोळ्यांनी मतदान करून बघ. ते ओततील सभांसाठी हजार पैसे, प्रचार आणि प्रसारासाठी आणि मतं मिळवण्यासाठी. करतील तुला सर्वच बाजूंनी दयनीय आणि देतील तुला 500 हजार एकेकाळी तुझ्याच खिशातून घेतलेल्या पैशातून. पण तू मात्र या 500 आणि हजाराला स्वतःचा स्वाभिमान गहाण न ठेवता ज्या मराठी शाळांनी मुलांना मोफत शिक्षण दिलंय त्या मराठी शाळांना खाजगी का केलं जातंय असा प्रांजळ प्रश्न विचारून बघ. आणि द्यायचेच झाले मला पैसे तर त्या पैशांऐवजी माझ्या मुलांचं संपूर्ण शिक्षण मोफत करा असा अट्टहास धरून बघ. लोकशाहीचं भविष्य असणाऱ्या मतदार राजा हे सगळं तुझ्या अवतीभोवती घडतंय. फक्त तू एकदा उघड्या डोळ्यांनी ते जाणून घेत मतदान करून बघ. ते दाखवतील स्वतःला श्रेष्ठ, दुसऱ्यांना कनिष्ठ दाखवून. ते सिद्ध करतील स्वतःला समर्थ, दुसऱ्यांना ताशेरे ओढत आणि असमर्थता दाखवून. ते फोडतील पक्ष आणि करतील राज्य. ते जागी करतील तुझी धार्मिक अस्मिता आणि बिंबवतील तुझ्या मनावर माणसापेक्षा धर्माची श्रेष्ठता. ते संभ्रमित करतील तुला तुझा धर्म धोक्यात आहे असं सांगून आणि घेतील तुझी सदसद विवेक बुद्धी काढून. तुझ्या धार्मिक भावनेला स्पर्श करत ते देतील मंदिरं बांधून. तुझ्या धार्मिक भावनेला स्पर्श करत ते देतील मंदिरं बांधून आणि कळत न कळत घेतील तुझं मत मागून.
पण तू मात्र या सर्वांच्या पलीकडे जात महाभारत, रामायण, बायबल, कुराण या सगळ्या गोष्टींमधून धर्म म्हणजे सत्य असतं आणि सत्य हे स्वयंप्रकाशित असतं. ते आटोक्यात, संपुष्टात, ते धोक्यात येईलही, पण मात्र ते संपुष्टात येणार नाही हा विश्वास मनात जाणवून बघ. लोकशाहीचं उद्याचं भविष्य असणाऱ्या मतदार राजा, एकदा उघड्या डोळ्यांनी मतदान करून बघ. मतदारा, कुठलाही पक्ष असू दे, तो पक्ष जर सतत सलग सत्तेवर आरूढ झाला तर तो त्या देशाला हळूहळू लोकशाहीकडनं हुकुमशाहीकडे वळवत असतो. हे तुझ्याच आणि माझ्याच पूर्वजांनी सांगितलेले अमृतरूपी बोल एकदा इतिहासाच्या पुस्तकात डोकावून बघ. आणि म्हणून लोकशाहीला वाचवू शकणाऱ्या, लोकशाहीचा एकमेव स्रोत असणाऱ्या मतदारा, एकदा उघड्या डोळ्यांनी मतदान करून बघ. तुला माहितीये मतदारा, एक नेत्रदान हे श्रेष्ठ दान असतं, कारण ते एका व्यक्तीच्या आयुष्यामध्ये प्रकाश देतं. एक रक्तदान हेही श्रेष्ठ दान असतं, कारण ते एका व्यक्तीला जीवनाचं दान देत असतं. पण या सर्व दानांपेक्षा श्रेष्ठ एका योग्य मताचं मतदान असतं, कारण ते एक ना दोन हजारो लाखो व्यक्तींच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणि जीवनामध्ये विकास आणत असतं. या अमूल्य असणाऱ्या मतदानाचं मूल्य एकदा माणूस म्हणून जाणून बघ. आणि जाणवलंच या अमूल्य मतदानाचं मूल्य तर ते मत न विकता एकदा दान करून बघ. लोकशाहीचं भविष्य असणाऱ्या मतदार राजा, एकदा, फक्त एकदा उघड्या डोळ्यांनी मतदान करून बघ. ही कविता जर खरंच विचार करायला भाग पाडत असेल तर ही कविता, यातला शब्द आणि शब्द मनाशी आत्मसात करा आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये काही स्वतःच्या मनात जे निकष आहेत त्या निकषांवर प्रत्येक पक्षाला तावून सलाखून बघा. कुठल्याच पक्षाबद्दल ममत्व भाग, आकस किंवा दया बाळगू नका. एक नागरिक म्हणून सगळ्या भावना बाजूला सारत सगळ्या गोष्टींचा अभ्यासपूर्ण विचार करा. त्या अभ्यासांती तुमच्या मनामध्ये ज्या पक्षाबद्दल उत्तर येस येईल त्या पक्षाला अवश्य मतदान करा. 100% विजय हा माणसाचा, नागरिकाचा आणि माणुसकीचा झाला असेल. कारण रक्तदान, श्रेष्ठ दान यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोण असतं तर एक मतदान असतं. अगदी फार पूर्वीपासून सांगायचं झालं तर 16वा लुई, ज्याचं स्तोम संपूर्ण जगभर माजलं होतं, संपूर्ण फ्रान्सभर माजलं होतं, तो 16वा लुई सुद्धा फासावर जावा लागला कारण जनता सजग झाली. अमेरिकन राज्यक्रांती झाली कारण अमेरिकेची जनता सजग झाली. भारतावरती हजार लोक आले आणि सत्ता घेऊन गेले. ब्रिटिशांची सत्ता होती भारतामध्ये, पण ती सत्ता पण उलथावी लागली कारण देश, लोक सजग झाले. आता गरज आहे एक व्यक्ती म्हणून, एक मतदार म्हणून आपण सर्वांनी सजग होण्याची, आपला जो देश आहे त्याला जिवंत ठेवण्यासाठी एक मतदार म्हणून आपला हक्क म्हणा, आपलं कर्तव्य म्हणा, योग्य रीतीनं पार पाडण्याची, अमूल्य अशा मताला न विकण्याची, पण त्या मताला दान करण्याची. सो ती जबाबदारी घेऊयात आणि येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आपल्याला जो पक्ष वाटतोय त्या पक्षाला मतदान करूयात आणि आपल्याला हवा तो माणूस सत्तेत आणून सत्तेचा विकास होतोय का, आपला विकास होतोय का, एकदा चाचपडून बघूयात. सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा येणाऱ्या मतदानासाठी. ओके, सूर्योदय स्टडी कट्ट्याच्या माध्यमातून जी ही कविता मी आपल्यासमोर सादर करू शकते ती कविता आपण नक्की पाहावी.
त्या कवितेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवाव्या आणि ती कविता जर आवडत असेल तर एक माणूस म्हणून इतरांनाही शेअर करावी, इतरांनाही विचार करण्यामध्ये, विचाराच्या या प्रवाहामध्ये सहभागी करून घ्यावं. धन्यवाद. एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. सत्यमेव जयते.